ते आपल्या गावातील पत्रकार वार्ताहर इसाक शेख यांची सुकन्या हुमेरा शेख हिचा वाढदिवस, त्यामुळं प्रथमतः तिला वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा देतो. आणि या ठिकाणी जे वृक्षारोपण झालेलं आहे, सर्व विद्यार्थी व शिक्षकांना माझी विनंती आहे या बाबतीत की आपण कंपाऊंडमध्ये लावलेला आहे, पण आपली एक बाजू कायम मोकळी असते, जनावरं येण्याची दाट शक्यता आहे. मी सकाळी पहाटे 5 ते 6 इथं असतो, 5 ते 6 मी इथं फिरायला असतो, कधी येऊन पहा सकाळी. त्यावेळेस इथं येणारी, इकडे जाणारी येणारी काही माणसं असतात. त्यामुळं या वृक्षाचं संरक्षण करणे, दररोज कमीत कमी पाहिलं आपण तरी त्याची वाढ होते अशी माझी धारणा आहे. आणि वृक्ष, हे वृक्ष जेव्हा वाढवतो आपण, त्यांना दररोज पाहणे, ते पाहिलं तर ते सांगतात मला असं असं पाहिजे, आणि त्यातून आपल्याला प्रेरणा मिळते. म्हणून ही झाडं सांभाळणं आणि या पुढच्या काळात वृक्ष सांभाळणं ही काळाची गरज आहे. आपण ज्या आजाराने आजारी पडतो हे सर्व आजार आपल्या वातावरणात ऑक्सिजन कमी झाल्याची धारणा आहे. आपला जो ऑक्सिजन आपल्याला शिकवतात इतका टक्के वातावरणात ऑक्सिजन आहे, त्याची लेवलच कमी झाली आहे. त्यामुळे ज्यांची प्रतिकारशक्ती कमी आहे त्यांना आजार लवकर होतो. म्हणून वृक्षाचे आपल्या सर्व विद्यार्थ्यांनी आपल्या घरी एक कडुनिंबाचं झाड लावावं, घराजवळ ज्यांना जागा आहे त्यांनी. आणि जर कडुनिंबाचं झाड लावलं तर तुमच्या जवळचं वातावरण हे इतरांपेक्षा 1 डिग्री सेल्सिअस कमी होतं. हा माझा स्वतःचा अनुभव आहे. माझं घर चार बाजूनी कडुनिंबाची झाडं आहे आणि अत्यंत थंड वातावरण आहे तिथं. मला सांगायचा हेतू असा आहे की आपण कडुनिंबाचं, पिंपळाचं, वडाचं यापैकी एक झाड लावल्यास आपल्या वातावरणामध्ये ऑक्सिजनचं प्रमाण वाढतं आणि आपण आजारी पडण्याचं प्रमाण कमी होतं. या ठिकाणी पुन्हा एकदा मी विजेताला, रुबेराला परत एकदा शुभेच्छा देऊन या ठिकाणी थांबतो. आपण या ठिकाणी मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल आभार मानून धन्यवाद. धन्यवाद.
आयोजन इसाकबाईंनी विद्यालयात केलं आणि मोठ्या दातृत्वाने आपल्याला पूर्ण फुलाची पाकळी असेल ते दान केलेलं आहे. या निमित्तानं मी त्यांचं विद्यालयाच्या वतीनं हार्दिक असं आभार व्यक्त करतो. त्याचबरोबर या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून सेवानिवृत्त गटविकास अधिकारी सन्माननीय श्री सखारामजी भालेराव साहेब तेही उपस्थित राहिले आणि या कार्यक्रमाची शोभा वाढवली. त्या निमित्तानं मी त्यांनाही धन्यवाद देतो आणि हा छोटासा कार्यक्रम संपला असं जाहीर करतो.